साहेब, स्थानिक निवडणूक मीटर, गटर, वॉटर या मूलभूत प्रश्नावर न घेता सगळीकडे वेगळ्या पद्धतीनं मागणी केली जाते किंवा प्रचार केला जातो, याबद्दल काय सांगाल?
वास्तविक पाहता हा जो प्रश्न आहे की इथं स्थानिक गटर, वॉटर, मीटर ह्या गोष्टीवरती कुणाला काही एक पडलेलं नाही आहे. इथं फक्त आणि फक्त प्रचार जो केला जातो की सेंट्रल लेवलचा भाजप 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 या माध्यमातून तो प्रचार केला जातो आहे आणि त्यांनी लाडकी बहीण असो किंवा अशा अनेक योजना असो ज्या फक्त ज्या जनतेला फसवणुकीच्या माध्यमातून केलेल्या आहेत, त्यांना कुठंतरी कामधंदा न देता आयतं आरामात पैसा दिला जातोय आणि त्या माध्यमातून ही निवडणूक लढवली जाते. वास्तविक पाहता ही आपल्या देशाची आर्थिक व्यवस्था कुठंतरी ढासळण्याचा प्रयत्न आहे, कारण कुठल्याही व्यक्तीला जी गोष्ट फुकट भेटते त्याची किंमत कळत नाही आणि जर ही किंमत कळत नसेल तर प्रत्येक व्यक्ती हा आळशी आणि बेजबाबदार बनतो आणि बेजबाबदार झाला तर भारताचा आर्थिक कणा हा विस्कटला जातो. ही निवडणूक खऱ्या अर्थाने नोकरी, गटर, मीटर, वॉटर आणि आत्ताच्या ज्या मूलभूत गरजा आहेत महानगरपालिकेसाठी, हॉस्पिटल असो, महानगरपालिकेच्या शाळा असो, याकडं कुठेही लक्ष दिलं जात नाही. सर्व ठिकाणी चांगल्या गोष्टींकडे दुर्लक्ष दिलं जाते आणि त्या नको त्या मुद्द्यावरती इलेक्शन लढलं जाते.
सर, तुमच्या विरोधात धनशक्ती मोठ्या प्रमाणात उभी आहे, तुम्ही त्याला कसं आव्हान तोंड देणार?
वास्तविक पाहता हा एक खरोखर मोठा गहन प्रश्न आहे. आज धनश्रेष्ठ धन या धनाच्या जोरावरती या निवडणुका लढल्या जातात आणि आमच्यासारखे गरीब उमेदवार असतात, त्या गरीब उमेदवारांकडं धन मुबलक प्रमाणात नाही आहे आणि वास्तविक पाहता लोकशाहीमध्ये धनाच्या जोरावरती निवडणूक लढणं हे खरोखर चुकीचं आहे. इथं लोकशाहीला कुठेतरी बळी दिला जातो. जर आपल्याला लोकशाहीचा बळी द्यायचा नसेल तर हे धनश्रेष्ठीवरती निवडणूक न लढता कर्तृत्वावरती, ज्ञानावरती आणि त्या व्यक्तीच्या सामाजिक कार्यावरती निवडणुका लढल्या गेल्या पाहिजेत आणि ह्या जर निवडणुका लढल्या गेल्या तर खऱ्या अर्थाने लोकशाही जागृत आहे असं मला म्हणावं वाटेल.
भाजपने आता बिनविरोध निवडणूक जिंकून मतदारांचा अधिकार छिनलेला आहे, त्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
भाजपने ज्या बिनविरोध निवडणुका लढून मतदारांचा अधिकार छिनलेला आहे त्यामध्ये कुठेतरी कायदेशीर बाबीची पण त्रूट आहे. याचं कारण असं मला म्हणावं लागेल की ज्या वेळेला कुणीही अपक्ष उमेदवार किंवा विरोधक उमेदवार नसेल त्यावेळेला नोटा हे ऑप्शन आहे आणि निवडणूक कुठलीही बिनविरोध कधीच होत नाही. त्याचं कारण आहे प्रत्येक मतदाराला नोटा हे ऑप्शन आहे, त्यामुळे तो निवडणूक कुठलाही उमेदवार बिनविरोध निवडून येत नाही. ही एक टेक्निकल त्रूट आहे आणि ती निवडणूक व्हायला पाहिजे. जनतेपुढं नोटा हे ऑप्शन आहे. जर नोटा हे ऑप्शनवरती मतदान जर केलं तर जो उमेदवार उभा राहिला तो पडू शकतो आणि नोटा जिंकू शकतात. ही खरी लोकशाहीची बळकटी आहे. त्याचबरोबर की आपण ज्या वेळेला ह्या निवडणुका लढवितो त्यावेळेला त्यांच्या कर्तृत्वावरती निवडणुका लढल्या गेल्या पाहिजेत.
आणि उमेदवाराकडे ज्यावेळेला धनश्रेष्ठी असते त्यावेळेला तो कुठलाही उमेदवार आम जनतेकडे कधीच लक्ष देत नाही. आणि आम जनतेकडे जर लक्ष द्यायचं असेल तर खरोखर समाजकार्यामध्ये पुढाकार घेतलेल्या व्यक्तींना निवडून देणं गरजेचं आहे किंवा जो खरोखर ज्ञानाने समृद्ध आहे त्याला निवडून देणं गरजेचं आहे.
साहेब, मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार आहात या निवडणुकीमध्ये?
मतदारांना मी एकच आव्हान करेल की आज तुमच्यापुढे अनेक लोक येतात, तुम्हाला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून आमिष दाखवतात, पॉकेट देण्याचा प्रयत्न करतात. जसं की आम्हाला पण झालं, तुम्ही फॉर्म मागं घ्या, तुम्हाला काय पाहिजे ते बोला. त्या गोष्टीवरती आमचा एकच मत होतं की आम्ही लोकांच्या सहभागाने उभं राहिलेलो आहे. आम्हाला कोणतंही आमिष नको आहे, आम्हाला फक्त आणि फक्त समाजसेवा करायची आणि ह्या समाजसेवेसाठी आम्हाला कोणत्याही आमिषाला आम्ही बळी पडणार नाही आहे. आणि ह्या जनतेला मी एकच आव्हान करेल की तुम्हाला ज्या गोष्टी जे कोण देईल त्या या आमिषाला तुम्ही बळी पडू नका, स्वतःला विकले जाऊ नका. एक लोकशाही बळकट ठेवायची असेल आणि आपला देश चांगल्या आर्थिक दृष्टिकोनातून बळकट करायचा जर असेल तर या आमिषाला बळी न पडता खरोखर कर्तबगार, ज्ञानी, अनुभवी जो उमेदवार आहे त्याला निवडून द्या, जेणेकरून तो महानगरपालिकेमध्ये तुमच्या बाजू मांडेल आणि त्या बाजू मांडून तुमच्या जे समाजकार्य करण्यासाठी चांगल्या पद्धतीने भांडू शकेल.
धन्यवाद सर.